नांदेड प्लॉगर्सच्या वतीने एकशे एकाहत्तरवी प्लॉगिंग ड्राईव्ह छत्रपती चौक सु- परिवार सुपर मार्केट येथून काढण्यात आली. नांदेड Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नांदेड शहरात प्लॉगिंगच्या माध्यमातून प्लास्टिक मुक्तीसाठी सातत्यानं काम करणारं नांदेड प्लॉगर्स ग्रुप सर्वपरिचित आहे. या ग्रुपच्या वतीनं दर रविवारी वेगवेगळ्या परिसरात जाऊन प्लास्टिक गोळा करून ते प्रशासनाच्या विघटन विभागाकडे दिलं जातं आणि प्लास्टिक मुक्तीबद्दल समाज प्रबोधन केलं जातं. यामध्ये पथनाट्य, चित्रप्रदर्शन आदी उपक्रम राबवले जातात. नांदेड प्लॉगर्सच्या वतीने एकशे एकाहत्तरवी प्लॉगिंग ड्राईव्ह छत्रपती चौक येथे असणाऱ्या परिवार सुपर मार्केट येथे काढण्यात आली. पाहूया याविषयीचा हा वृत्तांत.
आपलं शहर स्वच्छ शहर, आपलं शहर स्वच्छ शहर, नांदेड शहर नांदेड शहर झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. सर म्हणतात, पत्रकार म्हणतात, टीचर म्हणतात, ती म्हणते, बाई म्हणते, ताई म्हणते, काकू म्हणते, काका म्हणतात, आजी म्हणते. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भारत माता की जय, भारत माता की जय.
चा सदस्य आहे. आपण दर रविवारपासून हे काम करतोय, उपक्रम राबवतोय. मागच्या एकशे एकाहत्तर रविवारपासून करतोय, विविध भागात जाऊन करतोय, वेगवेगळ्या लोकांना भेटतोय. आज नांदेडमध्ये असा एक पण व्यक्ती नाही की त्याला या टीमबद्दल, या कामाबद्दल माहिती नाही. सर्वांना माहिती झाली. स्वतः हेमंत भाऊ आता उतरून आपल्यासोबत बोलून मस्तपैकी त्यांच्या सामाजिक कार्याची देवाणघेवाण करून गेलेले आहेत. तसेच अनेक मान्यवर सुद्धा, वरिष्ठ मान्यवर, ज्येष्ठ मान्यवर आपल्यासोबत सहभागी होत असतात त्यांच्या सोयीनुसार. आपण आपलं याच्यामध्येच हे आहे आतापर्यंत आपण घराघरापर्यंत.
नांदेड प्लॉगर्स ही यंग टीम आहे पूर्ण आणि येणारं भविष्य हे पर्यावरणाला पूरक असलं पाहिजे. येणाऱ्या पिढ्यांनी पर्यावरणाबद्दल अवेअर असलं पाहिजे आणि आपल्याला सध्या ग्लोबल वॉर्मिंगचा विषय माहीत आहे आणि त्या तरुणांकडनं अशा प्रकारचा इनिशिएटिव्ह होतो, पुढाकार होतोय, ही वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. म्हणून सुद्धा ही मोहीम चांगली आहे आणि अनेकांनी आपापल्या स्तरावर असे प्रयत्न छोटे का होईना करत राहायला पाहिजे.
कारण सृष्टी, पर्यावरण हा सर्वांचा आहे आणि सर्वांनी आपली भूमिका त्यात बजावलीच पाहिजे, अशी प्रेरणा या ब्लॉगर्सच्या कामातनं मिळत राहते.
या नांदेड प्लॉगर्समध्ये स्टुडंटपासून व्यावसायिकांपर्यंत, प्रोफेशनल्सपर्यंत सगळ्या फील्डमधले उद्योजक, सगळे लोक ब्लॉगर म्हणून काम करतात. आपल्याला काय वाटतं हे याबद्दल आपला एक्सपिरियन्स काय?
नाही बघा, पर्यावरण तर सगळ्यांचंच आहे आणि काम सगळ्यांनीच केलं पाहिजे आणि काम हे काम असतं, त्याचा काही विषय नसतो. आणि आपल्या संस्कृतीचा एवढा मोठा वारसा आहे की ज्याच्यात आपण झाडांनाही दैव मानतो, त्यांचा आदर करतो, त्यांना मातृतुल्य मानतो, पितृतुल्य मानतो. त्यामुळे भारतच एक देश असा आहे की जिथे देशाला आई मानलं जातं, वृक्षांना, नद्यांना, मातीला आपलं आराध्य मानलं जातं. एवढा मोठा सांस्कृतिक वारसा असल्यामुळे या सर्व विषयांची जाणीव निश्चितच आपल्या लोकांमध्ये, आपल्या D N A R N एमध्ये उपजतच आहे. पण अशा प्रकारे ती पुन्हा एकदा बाहेर येते आणि लोकांना आपल्या शक्तीचा आणि आपल्या कर्तव्याची जाण येते.
अं, सगळ्यांना पर्यावरण रक्षणाबद्दल काय आवाहन कराल, काय सांगाल?
पर्यावरण ही आपल्याला पोषित करणारी गोष्ट आहे आणि तिचं शोषण न करता तिचं पोषण केलं पाहिजे, हे ह्या सर्वांना ह्या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं.
ॲक्च्युली आजच्या तीन वर्षापासून आम्ही हे काम करतोय आणि एक टीम म्हणून आमच्याकडे जवळपास साडेतीनशे स्वयंसेवक आहेत आणि यामध्ये दहा वर्षापासून ते आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार आदरणीय व्यंकटेश काब्दे सर जे एटी प्लस आहेत, अशा आमच्या टीममध्ये सगळे मेंबर आहेत. आणि आम्ही प्लास्टिक जे अवेअरनेस होत आहे लोकांबद्दल लोकांपर्यंत आम्ही पोहोचवत आहोत आणि सांगत आहोत किंवा प्लास्टिक हे येणाऱ्या पिढीसाठी खूप धोकादायक आहे. कॅन्सरसारखा भयावह आजार या प्लास्टिकमुळे आपल्याला मिळत आहे. आणि म्हणून आमची ही जी टीम आहे ही टीम दर रविवारी आज एकशे सत्तरावी आमची ड्राईव्ह आहे आणि आम्ही नांदेडच्या विविध भागामध्ये जाऊन प्लास्टिक संदर्भामध्ये लोकांमध्ये पोहोचून लोकांपर्यंत जाऊन लोकांना सांगत असतो की प्लास्टिक वापरणं कमी करावं, शक्यतो सिंगल यूज प्लास्टिक वापरू नये आणि ज्या गोष्टीचा आपल्याला पर्याय नसतो त्या प्लास्टिक आपण वापरत असाल तर कृपया करून त्या प्लास्टिकला डस्टबिनमध्ये टाका, त्याची योग्य विल्हेवाट वाट लावा, जेणेकरून जे बाहेर जनावरं जे फिरतायत ते त्या प्लास्टिकला खात आहेत आणि त्यांच्या आरोग्यास ते हानिकारक आहे हानिकारक आहे. म्हणून आमच्या टीममार्फत मी आपल्या सर्वांना आवाहन करतो, कृपया प्लास्टिकला ना म्हणा, प्लास्टिकला वापरू नका आणि शक्यतो पर्यावरणाशी जी मैत्री आहे ती आपल्याला टिकवायची असेल तर कृपा करून प्लास्टिकला आपल्याला गुडबायच करावं लागेल.
माळेगाव यात्रा आणि मीनल करणवाल मॅडम यांचं जे पाठबळ मिळवलं, एकंदरीत तो अनुभव कसा होता?
अतिशय सुंदर असा अनुभव होता. जवळपास आमच्या त्या माळेगाव यात्रेमध्ये आम्ही जवळपास नव्वद आमचे व्हॉलेंटियर्स आणि त्या ठिकाणी पथनाट्य आम्ही सादर केलं प्लास्टिक मुक्तीवर. विविध ठिकाणी माळेगाव यात्रा आपल्याला माहिती आहे आपल्या दक्षिणेतील सर्वात मोठी यात्रा आहे आणि त्या एक दिवसामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून असो किंवा आमच्या टीमच्या माध्यमातून असो, आम्ही खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जा- जनजागृती केली. आणि याचा परिपाक म्हणलं तर मिरण करमल मॅडम यांनी त्या माळेगाव यात्रेचं खूप सुंदर असं नियोजन केलं. तेही प्लास्टिक मुक्त माळेगाव यात्रा त्यांची संकल्पना होती आणि त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे.